मार्फतच दाखवतो आणि ती आज दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस निवेदन त्यांना मी दिलं आहे निर्णय अधिकारी साहेब यांना परंतु प्रांत साहेबांना मी निवेदन देणार फोनवरती बोललो तेव्हा तुम्ही घरी असल्यामुळे रजेवर असल्यामुळे त्यांनी मला तहसीलदार यांना हे निवेदन स्वीकारण्यास आधीच दिले त्यांनी ते निवेदन स्वीकारलं तहसीलदार साहेबांनी आणि आता ते निर्णय मी निवेदन लिहिले की तो मला दाखवतो मी मिलिंद वामन कांबळे उमेदवार बी सातारा जाऊन दोनशे बासष्ट निवेदन असं आहे सातारा विधानसभा मतदारसंघाचे बहुजन समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती दिनांक वीस नोव्हेंबर रोजी मला व्यक्तीच्या भेट घेऊन मतदारांनी सांगितलं की आम्ही आपल्या हत्ती या चिन्हावरती बटन दाबून आपल्याला मत दिलेलं आहे त्या अर्थाने तसेच बहुजन समाज पक्षाचे केटर्स कार्यकर्ते आहेत अशा सर्वांच्या मताची बेरीज जर पाहता की बंद पाच हजार व कमल दहा हजार मते हत्येला मिळणे अपेक्षित पड़, आहे त्यामुळे मी दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी दिवशी मला लोकांनी भेटून सांगितल्याप्रमाणे किमान पाच हजार मतं पड मतं पडतील याची मला खात्री होती मध्ये एकशे ब्याण्णव पडलेले आहेत याचा अर्थ माझ्या हत्ती चिन्ह या बटन बाबत एम मशीनद्वारे शंका घेण्यास वाव आहे माझ्या संख्येची खात्री जमा करून व माझ्या शंकेचे निरसन करण्यासाठी आपण योग्य तो उपाययोजना करावी अन्यथा मला कायदेशीर मार्गाने रस्त्यावरती लढाई लढावी लागेल व उपोषणासही बसावे लागेल याबाबत होणाऱ्या नुकसानाला आपण जबाबदार राहील हे स्पष्ट करतोय सोबत मी निवडणूक उमेदवार म्हणून अनामत रक्कम भरलेली पावती जोडत आहे आपला नम्र निलिंद वामन कांबळे बहुजन समाज पक्ष चिन्ह हत्ती ही आहे